ते ते ग्राहकांना व व्यावसायिकांना उत्तम बँकिंग सेवा पुरवण्याकरिता विटेकरांच्या सेवेत नव्याने रुजू होत असलेल्या वैष्णवी अर्बन को ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड विटा या पतसंस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न होत आहे या भव्य उद्घाटन सोहळ्यास भाजपचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष माननीय श्री सुहास भैया बाबर माजी नगरसेवक माननीय श्री अमोलदादा बाबर खरेदी विक्री संघाचे चेअरमन माननीय श्री हेमंत अण्णा बाबर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत तरी या उद्घाटन सोहळ्यास आपण सर्वांनी अगत्याने उपस्थित राहावे ही नम्र विनंती आपले स्नेहांकित माननीय श्री अरुण बबलू शेठ मोहिते माननीय कुमार राजेश अरुण मोहिते स्थळ जुने पोस्ट ऑफिस परिसर पावर हाऊस रोड विटा केवळ अजूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा मराठी न्यूज केरळमधील आयुर्वेदिक उपचार पद्धती आता विटा येथील आदर्श वैद्यरत्नम आयुर्वेदिक हॉस्पिटल विटा जिल्हा सांगली येथे उपलब्ध मणक्याचे ऑपरेशन दुखणे टाळायचे आहे कंबरदुखी गुडघेदुखी पाठदुखी पासून मुक्तता हवी आहे आजच घ्या केरळ येथील तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टरांकडून औषधे प्रभावी पंचकर्मा व मार्गदर्शन आता कसलीही चिंता नको सर्व प्रकारच्या विकारांवर खात्रीशेर व प्रभावी आयुर्वेदिक उपचार पद्धती एकाच छताखाली उपलब्ध समक्ष भेट द्या व आजारापासून मुक्ती मिळवा आदर्श वैद्यरत्नम आयुर्वेदिक हॉस्पिटल कुंडल रोड भवानी नगर बिटा जिल्हा सांगली लाडके कणखर कर्तव्यदक्ष पण माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्या बहिणीचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथजी साहेब पालकमंत्री साहेब आपल्या शिवसेनेचे कॅबिनेट मंत्री आणि माझ्यासाठी आणि अनिल भाऊसाठी जे पालकमंत्री होते आणि आज जे आहेत ते शंभूराज देसाई कृष्णा कोरे महामंडळाचे उपाध्यक्ष महेश शिंदे साहेब तुमच्या सर्वांचं एक तरुण लाडकं नेतृत्व सुहास साहेब माझे जिवलग मित्र आणि नातेवाईक आदरणीय तानाजी पाटील तथा अध्यक्ष तडपदार खासदार आदरणीय साहेब व्यासपीठावरील सर्व ज्येष्ठ नेते मंडळी आज टेंबूच्या सहाव्या टप्प्याचं भूमिपूजन झालं कोणतेही काम आपण मागायला जातो ते तस मंत्रालयात जातो मुख्यमंत्र्यांच्याकडे जातो मंत्री आणि त्या खात्याच्या मंत्र्याकडे जातो टेंबूचा सहावा टप्पा आम्ही मंत्रालयात मागितला नव्हता वर्षा बंगल्यावर मी मागितला नव्हता टेंबूचा सहावा टप्पा मी आणि अनिल भाऊंनी मागितला होता ते गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये एकनाथ शिंदे साहेबांना मागितलेला होता आज आमच्यावर जे टीका करताय गुवाहाटीला गेले गद्दार आहे त्यांना आज निक्षून मी या ठिकाणी सांगतो माझे गुरु असलेल्या भाऊंच्या या व्यासपीठावरून सांगतो तुम्ही सतत आम्हाला सातत्यानं आम्ही गुवाहाटीला गेल्यापासून तुम्ही गद्दार आम्हाला म्हणता गद्दारी तुम्ही केलेली आहे पहिल्या दिवशी <laughs> आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर निवडून आलो मित्र पक्ष म्हणून आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी भाषण आमच्यासाठी केले त्यांची मतं आम्ही घेतली आणि निवडून आल्यानंतर मात्र आम्हाला किती हॉटेलमध्ये पळवलं शिंदेसाहेब तुम्ही हॉटेलची नावंसुद्धा सुद्धा राहिली नाहीत या हॉटेलातनं बॅगा घ्या त्या हॉटेला टाका त्या हटे दोन दिवसाला उचला तिकडल्या हट्याचा पोटाला अन सुद्धा नीट देत नव्हती अशी सगळी नेते मंडळी आहे साहेब तुम्ही बी त्यात होता त्यावेळी आम्ही बोमलून साहेबांना सांगत होतो शंभूराजे देसाई मी अनिल भाऊ साहेब ही करू नका ओ लय वाटो आमचं होतंय आमदार एवढ्या भाजप आपण गेलेला चांगलाही घोटाळा काहीतरी मोठा होतो साहेब तुम्ही काहीतरी निर्णय घ्या त्यावेळी साहेबांनी सोळा सतरा आम्ही आमदार होतो साहेबांनाही प्रसंग आठवत असो सा। साहेबांनी एकच सांगितलं आपले नेते उद्धव साहेब मुख्यमंत्री होणार आहेत कुणी काही आता बोलायचं नाही हे प्रेम स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कुटुंबावर अंतकरणापासून करणारे आज हे मुख्यमंत्री आणि आम्हाला तुम्ही वेगवेगळ्या व्याख्या देत आहे हिंमत तर उद्धव ठाकरेने त्याच्या आदित्य पोराच्या डोक्यावर दूध व्हायचं डोक्यावर हात ठेवायचा आणि पन्नास खोकी आम्हाला दिली म्हणून सांगायचं नसाल तरी पाटलाच्या एवढ्या शहाजी पाटील या माझ्या दिग्विजय पोराच्या डोक्यावर हात ठेवतो आणि दिग्विजयची शपथ घेऊन मी सांगतो की आम्हाला पन्नास खोकी मिळाली नाहीत म्हणून कशाला सगळ्या महाराष्ट्र आरड्यातून वर्ड सुटलेले आहे ती महाविकास आघाडी जी सुटली काय नाही तुम्हाला सांगतो सगळे नेता आहेत उद्धव साहेब आहे ती पवार साहेब आहे सगळी साहेबच आहे ती सगळी व्यापार माणूस करतो सोन्या चांदीचं दुकान टाकतोय कोण हार्डवेअरचं दुकान टाकतोय कोण किराणा मालाचं दुकान टाकतोय कोण मॉल टाकतोय एखादा कोण शाळेची पुस्तकं को वया ऐकणार दुकान टाकतोय पण या महाविकास आघाडीने आता भंगार गोळा करायला महाराष्ट्रात सुरू केलंय भंगारचा पडीक माल कुठं तेवढा उचलतात इनकमिंग झालं इनकार कसलं इनकमिंग काय महाराष्ट्रातला तमाम मतदार इनकमिंग एकनाथ शिंदे एका नावाभोवती झालेला आहे आता कुणाचं काय चालत नाही सगळ्यांनी ग बसा शांत राहा गुडघं दुखून घ्यायचं ना हातात बावट सोळायचं संध्याकाळी सारखं असं करून असं करून काय जा फायदा होणार नाही जनतेच्या हृदयावर ज्यांनी अडीच वर्षात रात्रंदिवस काम करून स्वतःचा आधी राज्य मिळवलं ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत तळागाळातल्या प्रत्येक माणसाचा प्रश्न हा असंख्य उदाहरण आहेत जी आर वर जी आर जी आर वर जी आर आहेत भाषणात सांगताना काय सांगून काय नाही होत आम्ही जर गुवाहाटीला गेलो नसतो तर लाडक्या बहिणीला रुपये महिन्याला मिळाला असतं का आम्ही जर गुवाहाटीला गेलो नसतो तर शेतकऱ्याची वीज बिलं माफ झाली का कायमची आम्ही गुवाहाटीला गेलो नसतो तर दोन दोनशे कोटी जडीताचं पैसे शेतकऱ्याला मिळालं असतं का आम्ही जर गेलो नसतो हो तर माझ्या मुलींना एम डी एमबीबीएस आय ए एस एस पी होत शिक्षण सगळं मोफत करायचा निर्णय झाला असता का आणि निर्णय घ्यायला कमीत कमी माणूस भेटावं तर लागतो दोन वर्षात मुख्यमंत्र्याचा चेहरा फक्त दोन वेळा बघायला मिळाला आता मतदारसंघाला काय सांगायचं आहे वेळ कमी आहे मला जास्त बोलायचं नाही मी एवढंच सांगतो मित्रांनो शिंदेसाहेब तुम्ही मुख्यमंत्री आहात राज्याचे मालक तुम्ही आज आहात कशाला दे। आता वाट बघाय काय मामलेदाराला बोलवा इथं त्याला मोजा म्हणावून जाहीर करून टाका सुहास बाबरा आमदार मग ते मी घेला डोको थोट्या बी डोको ते यंत्रणा डोक आता काय शिल्लक राहिले का कशाला दोन वेळे सुहास बाया म्हणला इथं की भावी तेवढं मला म्हणला टाका मला तिथे सांगितलं हेलीपॅडवर चाल बापू मला भावी म्हणायचं नाही तुम्ही साडेसात हजार ते आठ हजार भावे आमदार महाराष्ट्रात हिंडत आहेत निवडून येणार दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत आता राहिलेलं भावी कुठं नेमकं घालवाय सांगता का मला आणि दहा बारा जण मुख्यमंत्री भावी मुख्यमंत्री दहा बारा पोस्टर आहेत अरे उद्याचं मुख्यमंत्री ठरलेला आहे सांगायला लागत नाही महाराष्ट्रात जनतेने निर्णय घेतलेला आहे फक्त मताच्या जा पिठीपर्यंत जायचं आहे दिसला धुस धनुष्य दाब बटन दिसला धनुष्यबाण दाब बटन टॉय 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 मशीन वाजणार आहे साहेब पुन्हा मुख्यमंत्री होणार ते आहे यात मात्र कोणी शंका बाळगू नका जे जनतेच्या मनात बसलेलं नेतृत्व आहे ते नेतृत्व परमेश्वराला सुद्धा हटवता येत नसतं म्हणून अनेक भक्त परमेश्वरापेक्षा मोठे झालेले आज जनतेची सेवा शिंदे साहेबाने केली अहोरात्र झुटून केली साहेब मी गेली तीन दिवस हे पत्र दिलेलं देण्यासाठी मुंबईला होतो मी ठाण्या घरीसुद्धा गेलो वेगवेगळी कारणं सांगत होती पण मला मी तुमच्याजवळच आहे म्हणून सांगितलं एकानं नाही डोळ्याचं ऑपरेशन आहे साहेब काय भेटत नाहीत सगळ्यात शरीरात जर नाजूक कुठला अवयव असेल तो डोळा आहे आणि अशा डोळ्याचं ऑपरेशन केल्यानंतर सुद्धा बारा तास विश्रांती मुख्यमंत्री साहेबांनी घेतली नाही बारा तासातच पुन्हा कामाला लागले ला रात्र दिवस जनतेचे प्रश्न सोडवायला लागले हे मुख्यमंत्री तुम्हाला मला भाग्यान मिळाले <laughs> गुवाहाटीला जाण्याची पहिली गाडी होती कोणाची आम्ही साहेबांना सगळ्यांनी सांगितलं त्या संजय राऊताला मत आम्हाला आयुष्यपदो द्यायची नव्हती साहेबांना मत अहो ह्याला कशाला मत दे सांगता हे नाही ते बडवाडत नको ह्याला मत दे साहेब साहेब म्हणले संजय राऊत महत्वाचा नाही शिवसेना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाचं नाव बदनाम होता कामा नये एवढी मतं असताना संजय राऊत पडला कसा तुमच्या सगळ्यावर हो नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवसैनिकाला डाग लागल गपचिप सगळ्यांनी मतदान कर मतदान केलं आणि आम्ही निघालो पहिली गाडी माझी गेली ठाण्यात आणि मी शंभूराजेची वाड बघत बसलो साहेब मी बोललो नाही आज बोलतो राज राजे गृहमंत्री होते आमची पोलीस एक माझ्या गाडीला सारखी त्या पुलाच्या अलीकडे एडा मारायला लागल्या मी म्हणलं आता गावलो आपण ताडाक्याच्या नशीब महाराज चांगला अक्कलकोटचा फौदार होता ती फौजदार माझ्या पैसे आला आणि बापू गाडी लवकर हलवा म्हणला तुमच्यावर नजर ठेवायचं आम्हाला फोन आल्या ते मी म्हटलं चल चहा तर पिऊ लागा सकाळ जण पोटात काय खाल्लं नाही चहा बिस्किट चार मला मला शंभूराजा या गाडीची वाट बघायची होती चहा बिस्किट खायपर्यंत शंभूराजे आणि अनिल भाऊ दोघं आले भाव आल्या आल्या मला बाप माझा आला आता निव्हा झालो काय मला होतं तिघच गाडीत गेलो सुरतला पहिली गाडी आमची गेली तिथनं धुराळा काढत आलो ती शिंदेसाहेब मुख्यमंत्री शपथ घेतल्यावर आम्ही खाली बसलो हा लढा दिला होता तो शिंदे साहेबांसाठी आम्हाला दिला नव्हता आम्ही साहेबांच्या नेतृत्वावर आमचा विश्वास होता की हे नेते जर झाले मुख्यमंत्री झाले तर महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही एका भावनेनं ना केलेला उठाव जगाला हादरून टाकणारा आम्ही हा उठाव केलेला ह्या उठावानंतर हो इंग्लंड देशात सुद्धा असा उठाव झाला हो तुम्हाला सगळ्याला माहित जर आमचं बघून इंग्लंड देशाच्या खासदारांनी उठाव हो केला आणि पंतप्रधान काढून टाकला पन्नास कुकी, पन्नास कुकी। तर आम्ही काय वाट केले उठत्या सुटत्याची पन्नास खोकी पन्नास खोक्या आकडा बारका तरकाराने आता जरा मोठा तरकारा की पेटवा काहीतरी एकाच कसं बसला ज्याने ज्याने असा आरोप केलाय त्याला भगवंत पांडुरंग शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही पांडुरंगच्या पायत्याच्या ठिकाणी माझं गाव आहे माझा शाप त्यान मतच मोजा बाजाराने या पुढं आता दिल्ली दाडे आहे महाराष्ट्रात दाढे आणि आमची बी दाडे आहे आजिबाद हात नाही आम्ही काय काळजी करू नका तुम्ही किती वेळ आडवाया किती जणाला ये जायचं भाषण लांब जाणार आहे मला ही बडबडाई सवय आहे मी थांबतो या ठिकाणी कारण साहेबांचं हेलिकॉप्टर ढागामुळं जाणार नाही एवढंच सांगतो मित्रांनो कॉलेजचं जीवन माझं या गावात गेले माझ्यावर मला फक्त एक चापट मारली होती राम कोकाटे म्हणून माझ्या मित्रानंच मारली होती पंधरा दिवस कॉलेज बंद पडलं होतं आणि व्यापारी पेट तीन दिवस व्यापाऱ्यांनी बंद ठेवले ते का मारलं ह्याचा निर्णय झाला पाहिजे एस पी पंधरा दिवस येऊन इथं राहिला होता आणि त्याची मध्यस्थी केली साहेब भांना ते अनिल भाऊ बाबरांनी मध्यस्थी केली माझ्या राजकारणाची सुरुवात विट्यातून मी केलेली आणि माझे सद्गुरू राजकारणातले कोण होते ते अनिल भाऊ बाबर हे माझे गुरु होते माझ्या गुरुच्या आज फोटोला वंदन करण्याची वेळ माझ्या वेळेला डक होते आज भाऊ आजार आगाव काढला भाऊ तुमच्यासाठी का विट्यातल्या डॉक्टरनी सांगितलं होतं तुम्ही पुण्या मुंबईला तातडीने दाखवा भाऊ आग्रह ना केला नाही काय होते मी पित्त झाला असं सा, सांगलीला जाऊन येतो पण काळानं घात घात शेवटचा स्वतःचा सो सोडेपर्यंत सुद्धा जडितेच्या प्रश्नाची प्रामाणिकपणा राहणारं हे नेतृत्व सात वेळा निवडणुका लागल्या चार तीन वेळा पडले चार वेळा निवडून आले पण पडल्यानंतर सुद्धा तेवढ्या जोमानं कामाला लागणार अनिल भाऊ बाबर हे महाराष्ट्रातलं एक मी उदाहरण आहे मित्र आणि या गुरुचाच मी सगळा सल्ला घेतला माझ्या एवढं तर राज्यात कोण पडलंच नाही आमच्या गणपतराव देशमुखाचं साहेब सगळ्यात जादा निवडून आलेलं रेकॉर्ड आहे सांगोल्याच सांगोल्याचं सगळ्यात पडायचं रेकॉर्ड बी आमचं सांगोल्याच आहे ते आम्ही काय दुसऱ्याला जाऊ दिलं नाही किती वेळा पडलो तरी पुन्हा मैदान गणपती उभाचा येईस उ गारडीला सुहाशी लहान होती भाऊच्या पायापुढे कसं करायचं आज आव उभा कसं घडत असतं घडायचं ही प्रेरणा दिली ती अनिल दिली आहे म्हणून आमदार म्हणून या ठिकाणी शाजी भाऊ होत उभा राहिले सुहास बाबरांनी अतिशय कळकळीनं भाऊनिक भाषण केलं तुम्हाला हा जोडून कळकळीची विनंती करतो जे आले त्यांच्यासाठीही हो बोलतो आणि जे आले नाही त्यांच्यासाठीही हो बोलतो की भाऊच्या गाळलेल्या चाळीस वर्षाच्या घामाचं एक मत देऊन बापराला तुम्ही हे भाऊचं केलेला उपकार फेडा एवढं कळकळीची विनंती गो माझं भाषण संपवतो हॅलो रफीक बाई कुठे आहे तुम्ही का नेते कुठे गेलाय काय सांगितलं नाही काय नाही रिकुता रडायला लागली इथं तालुक्यातली माणसं सगळी काळजीत पडल्यात आम्ही सध्या गुवाहाटीत आहे काय झाडे काय डोंगार काय हॉटेल समज काय ओके आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ओके आहेत आमदार सुहास बाबर अति ओके आहेत जय हिंद जय महाराष्ट्र ग्राहकांनो विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी परा करा विटातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे वन बी एच के फ्लॅट केवळ पंधरा पॉइंट नव्याण्णव लाखाच्या ऑफर रेट मध्ये उपलब्ध महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट ऐंशी टक्के लोन सुविधा उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध साइट पत्ता रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स इस्टिन हॉटेल शेजारी मायनी रोड विटा संपर्क आपल्या स्क्रीन वर जिओ मराठी ते धडक